Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि एलईडी टीव्ही आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काचुर्णा येथे विद्यार्थ्यांना सांस्कृतिक कार्यक्रमाचे बक्षीस वितरण, मान्यवरांचा सत्कार व वनभोजन कार्यक्रम संपन्न. काचुर्णा, दिनांक सतरा दोन दोन हजार चोवीस. वरुड येथून जवळच असलेल्या काचुर्णा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शालेय विद्यार्थ्यांना दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे बक्षीस वितरण करण्यात आले. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना बक्षीस म्हणून लेखन साहित्याचे वितरण प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच या प्रसंगी सत्कार मूर्तीचा सत्कार शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. यामध्ये नुकतेच सेवानिवृत्त झालेले श्री उमेशजी निकम सर, शिक्षण विस्तार अधिकारी यांचा सेवानिवृत्ती निमित्त सत्कार करण्यात आला. तसेच पंचायत समिती वरुड अंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीसचा जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झालेले श्री खुशालजी अंबाडकर सर यांचाही सत्कार यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. शालेय परिसराबाहेर जाऊन विद्यार्थ्यांना निसर्गाच्या सानिध्यात नाविन्यपूर्ण काहीतरी शिकता यावे या हेतूने क्षेत्रभेटीचे आयोजन करण्यात आले व संगीत खुर्ची, कराओके, गीत गायन तसेच मनोरंजक खेळ घेण्यात आले. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थी व पालकवर्ग यांना वनभोजनाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री दिलीपजी बुरंगे, शिक्षण विस्तार अधिकारी होते. तसेच प्रमुख अतिथी श्री किशोरजी पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी, श्री रामदासजी कडू, संचालक शिक्षक बँक अमरावती, श्री आशिषजी पावडे, मानद सचिव, श्री नरेंद्रजी गेडाम, सरपंच काचुर्णा, श्री जानरावजी सोनुले, उपसरपंच काचुर्णा, सौ अश्विनी तायवाडे, उपाध्यक्ष शाळा व्यवस्थापक समिती, सौ गीता तायवाडे, सौ उषा गोहाड, सौ स्वाती टारपे पोकळे, श्री निलेशजी पोकळे, श्री उमेशजी निकम, श्री खुशालजी अंबाडकर, श्री वीरेंद्र श्रीराव, श्री दिलीपजी चोरे, श्री प्रफुल्ल ढोक, श्री संजय ढोक, श्री चंद्रशेखर विरखडे तसेच इतर अनेक वारकरी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहाय्यक शिक्षक श्री संदीपजी खुजे व मुख्याध्यापक श्री प्रेमसुख ढोमरे यांनी अथक परिश्रम घेतले.